नमस्कार मित्रांनो, Anjanisut या आमच्या चॅनेलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो, Anjanisut चॅनेलवर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत एका अशा पुस्तकाबद्दल जे तुमचं विचार करण्याचा रंगढंग बदलू शकतं. पुस्तकाचं नाव आहे Mindset. या पुस्तकाच्या लेखिका आहेत प्रसिद्ध मानसशास्त्रज्ञ Carol Dweck. हे पुस्तक फक्त वाचायचं नाही आहे, ते जगायचं आहे. कारण इथं तुम्हाला समजतं की तुमचं मन तुम्हाला मागे ओढणार आहे की पुढे नेणार. Carol Dweck या मानसशास्त्राच्या जगतातील एक मोठं नाव आहे. त्यांच्या संशोधनामुळे एक भन्नाट गोष्ट समोर आली आणि ती आहे, यश हे टॅलेंटवर अवलंबून नसून आपल्या माइंडसेटवर अवलंबून असतं. सुरुवातीला ही गोष्ट पचणं, समजणं, रुचणं थोडी अवघड जाते, पण खरं आहे. बघा बरं, आपण बऱ्याचदा बघतो की एखादी व्यक्ती शाळेमध्ये फार हुशार असते, पण काही कारणामुळे ती आयुष्यामध्ये प्रगती करू शकत नाही किंवा पुढे त्याचं आयुष्य बिघडलेलं असतं. याला कारण त्याचं टॅलेंट नव्हतं, त्याचं Mindset होतं. Mindset हे आपल्या यशाला जास्त कारणीभूत असतं हे सिद्ध होतं. Mindset दोन प्रकारचे असतात, Fixed Mindset आणि Growth Mindset. Dweck यांनी शाळकरी मुलांवर एक प्रयोग केला. सुरुवातीला त्यांना सोपी सोपी कोडी सोडवायला दिली, नंतर थोडी अवघड दिली. बहुतेक मुलं अडकली, पण काही मुलं हसत म्हणाली, हे मजेशीर आहे, मला अजून अवघड द्या, मला मजा येते. Dweck चकित झाल्या, कारण इथेच दोन वेगळे Mindset दिसले, एक Fixed Mindset आणि दुसरं Growth Mindset. Fixed Mindset म्हणतं, माझी बुद्धिमत्ता एवढीच आहे बाबा, मी यातून बाहेर नाही येऊ शकत, माझी क्षमता एवढीच आहे, आणि त्यामुळे ते नवीन आव्हानांना सामोरे जात नाहीत. पण Growth Mindset असणारे लोक, मी शिकतो, चुका करतो, पुन्हा प्रयत्न करतो, म्हणजे मी सुधारतोय, मी करेल, मी प्रयत्न करीन, मी शिकीन, ही भावना ठेवतात आणि म्हणून त्यांना आपण Growth Mindset म्हणतो. मित्रांनो, इथं खरी किल्ली आहे तुमच्या दृष्टिकोन हा तुम्हाला यशस्वी बनवतो. Mindset ठरवत असतो. Mindset म्हणजे विचारसरणी, व्यक्तिमत्व. यश हे सिद्ध करायचं की शिकायचं? बघा बरं, यश ही संकल्पना मुळात प्रत्येक माणसाच्या व्यक्तिरेखेवर बदलते. आपण लहानपणी असताना आपण चालायला लागलोय, आपण उभे राहिलोय, तरी आपल्याला टाळ्या वाजवायचे. किंवा लहान मुलाला तू एखादी गाणं म्हण असं म्हटलं किंवा एखादा शब्द म्हण, ते सुरुवातीला ज्यावेळी एखादा शब्द म्हणतं, मम्मी म्हणतं, पप्पा म्हणतं, त्यावेळी सुद्धा आपल्याला आनंद होतो, आपण त्याच्यासाठी टाळ्या वाजवतो. आपल्या दृष्टीनं ते बाळ यशस्वी झालेलं असतं. आणि त्यावेळेला लहानपणी बाळ पडलं तर काय करतं, ते पुन्हा उभं राहतं. पण जसजसे आपण मोठे होत जातो ना, तसं चुका करायची भीती वाटायला लागते. असं का होतं? आपल्याला वाटतं की आता मी चूक करणं म्हणजे लोकांच्या दृष्टीमध्ये मी अपयशी ठरेन, आणि आपल्याला लोकांचं कौतुक हवं असतं. तू खूप हुशार आहेस हे कौतुक आपल्याला हवं असतं, आणि म्हणून आपण अपयशाच्या भीतीनं आपण नवीन गोष्टी करत नाही. पण खरं कौतुक आहे, तू खूप मेहनती आहेस, तू करू शकशील, हे खरं कौतुक आहे. कारण मेहनत, प्रयत्न हीच यशाची खरी गुरुकिल्ली आहे. मग माइंडसेटमध्ये, यशामध्ये टॅलेंट की मेहनत काय महत्वाचं असतं? बघा, थॉमस एडिसन यांनी बल्ब शोधला, पण मग काय ते एकटेच होते का त्यांच्या प्रयोगशाळेमध्ये दिवस रात्र काम करणारे? तो त्यांनी एकट्याने नाही केला, त्यांची टीम होती. त्या सगळ्यांमध्ये एक सातत्य होतं. त्यांनी हजारो वेळेला प्रयत्न केले होते. मोझार्टलाही जिनियस म्हटलं जातं, पण त्यामागे होती 10 वर्षांची कठोर साधना. टॅलेंटपेक्षा सातत्य, मेहनत, सतत शिकण्याची भूक ही जास्त महत्वाची असते. थॉमस एडिसन यांच्या टीममध्ये खूप हुशार लोक सुद्धा होते त्यांच्यासारखेच, पण मग त्यांचे नाव का नाही झालं पुढे? त्यांचा दृष्टिकोन हा तिथे कारणीभूत ठरला. म्हणजे तुमचा दृष्टिकोन, तुमची मेहनत, तुमचं सातत्य आणि विश्वास ठेवून प्रयत्न करण्याची ताकद ही आपल्याला यशस्वी बनवते. फक्त तुमच्याकडे टॅलेंट आहे यावर तुम्हाला यश मिळेल असं नाही. आता बघा, मायकल जॉर्डन हे शाळेच्या टीममधून बाहेर काढलं होतं त्यांना, पण त्याने हार मानली नाही. रोज प्रॅक्टिस केली, चुका सुधारल्या आणि ते बनले बास्केटबॉलचा इतिहास. दुसरीकडे बघा, बिली बेन नावाचा खेळाडू होता. लोक म्हणायचे नॅचरल टॅलेंट आहे याच्यात, पण तो अपयशातून सावरला नाही, कारण त्याचं माइंडसेट फिक्स्ड होतं. त्याला वाटायचं की माझ्यामध्ये नॅचरल टॅलेंट आहे आणि त्यामुळे यश हे मला सहज आहे. आणि ज्यावेळी त्यांच्या आयुष्यामध्ये अपयश आलं त्यावेळेला मात्र ते सावरू शकले नाहीत. सततचं यश आणि अचानक येणारं अपयश हे पचवायला सुद्धा जड जातं आणि मग ते पचवणं म्हणजेच ग्रोथ Mindset. बिझनेसमध्ये सुद्धा Mindset उपयोगी पडतं. एनरॉन कंपनीने असं ठरवलं की फक्त हुशार लोकांचीच भरती करायची आणि त्याने तसं केलं. त्याने फक्त हुशार लोक भरती केली, पण त्यामुळे Fixed Mindset वाढलं. लोक आपण हुशार आहोत आणि आपल्याला माहिती आहे या फिक्स्ड माइंडसेटमध्ये अडकली, कंपनी कोसळली. तर दुसरीकडे जॅक वेलेक यांनी जनरल इलेक्ट्रिक ही कंपनी 14 बिलियनवरून थेट 490 बिलियनपर्यंत नेली होती, कारण त्यांनी ग्रोथ Mindset संस्कृती रुजवली. त्यांनी प्रत्येक कामगाराला, प्रत्येक भरती केलेल्या सहकार्याला ग्रोथ माइंडसेटसाठी प्रोत्साहित केलं. नवीन गोष्टी शिका, तुम्ही मेहनत करताय, तुम्ही प्रयत्न करा, चुकांमधून शिका, हा ग्रोथ Mindset शिकवला गेला आणि त्यामुळे कंपनीची ग्रोथ झाली. हे Mindset आहे ना, आपल्या नात्यांमध्ये, आपल्या प्रेमामध्ये यात सुद्धा फार महत्वाची भूमिका पार पाडतं. नात्यातही Mindset महत्वाचं असतं. Fixed Mindset असलेले लोक परफेक्ट पार्टनर शोधतात, ऐसाहीच होना चाहिए. पण ग्रोथ Mindset असलेले म्हणतात, चल एकत्र शिकूया, चुका करूया, आपण सुधरूया. हेच खरं आयुष्याला सुंदर बनवतं. कोणतीही व्यक्ती 100 पैकी 100 गुण असं नाही होऊ शकत. एखादी व्यक्ती प्रत्येक गोष्टीमध्ये 100% बरोबर असेल असं होऊच शकत नाही, परफेक्ट असेलच असं नाही. आणि आपण मात्र त्या व्यक्तीकडे तशाच दृष्टिकोनातून बघायला लागतो, तर मग नात्यांमध्ये दुरावे येतात.
100पैकी 100 गुण असं नाही होऊ शकत ना. शाळेत सुद्धा बघा बरं, 100पैकी 100 मिळालेलाच व्यक्ती पुढे असं नाही धरलं जात ना. आपण धरतो अमुक पर्सेंटेज मिळाले तर तो पास, 35-40च्या वरती पास. म्हणजे चुकांपेक्षा चांगल्या गोष्टी ह्या जास्त असतील तर ते पारडं जड आहे आणि ते ॲक्सेप्ट केलं पाहिजे. ही ग्रोथ माइंडसेटची गोष्ट आहे. आपल्या माइंडसेट घडण्यामध्ये आपले पालक आणि शिक्षक यांची भूमिका फार महत्त्वपूर्ण ठरते. मुलांना जर आपण वारंवार सांगितलं ना तू खूप हुशार आहेस, तर त्यांना अपयशाची भीती वाटायला लागते. त्यांना वाटतं आपल्या हुशारी ही अशीच टिकवून ठेवायला हवी आणि त्यामुळे ते नवीन नवीन गोष्टी करतच नाहीत. अपयशाच्या भीतीने ते नवीन गोष्टी करत नाहीत. पण त्याच ठिकाणी जर आपण मुलांना सांगितलं की तू खूप मेहनत केली आहेस, तू खूप छान करतोयस, तू खूप छान प्रयत्न करतोयस, तर मुलं शिकण्याला प्रोत्साहित होतात. आणि म्हणून मित्रांनो, कौतुक कसं करतो यावरही माइंडसेट घडत असतं. आता प्रश्न येतो, हे माइंडसेट बदलता येतं का? हो, तुमचं मन स्नायूंसारखं आहे. आपल्या विचारसरणीमध्ये सुद्धा तीन प्रकार असतात. आपण म्हणतो बघा, पॅसिमिस्टिक, ऑप्टिमिस्टिक, हे दोन प्रकार आपण मानतो, सकारात्मक आणि नकारात्मक. पण अजून एक प्रकार असतो, त्याला आपण म्हणतो रिअलिस्टिक. मित्रांनो, आपण एक प्रसिद्ध उदाहरण सगळ्यांनीच ऐकलं असेल. ग्लास अर्धा भरलेला आहे म्हणावं की अर्धा रिकामा आहे म्हणावं. पण ह्यामध्ये सकारात्मक आणि नकारात्मक दृष्टिकोन बघितला जातो. पण अजून एक दृष्टिकोन असतो, तो म्हणजे रिअलिस्टिक, की ज्यामध्ये आपण ह्या ग्लासमध्ये असणारं पाणी माझ्यासाठी पुरेसं आहे का, हा विचार महत्त्वाचा आहे. आणि तो आहे ग्रोथ माइंडसेट. मला ह्यासाठी काय करावं लागेल की ग्लास भरेल, हा विचार करणं म्हणजे ग्रोथ माइंडसेट. आजपासून कधीही आपल्याला आयुष्यामध्ये एखादी गोष्ट आपल्या मनासारखी होत नाही असं वाटलं, अपयशी होतोय असं वाटलं, तर नक्की विचार करा की मला काय करावं लागेल, मला काय शिकायची गरज आहे. आणि हा दृष्टिकोन ग्रोथ माइंडसेट आहे, हा तुम्हाला नक्की यशस्वी बनवेल. मित्रांनो, Mindset हे पुस्तक आपल्याला सांगतं, यश हे फक्त टॅलेंटवर अवलंबून, धैर्यावर हे अवलंबून आहे. त्यासाठी सातत्य गरजेचं आहे. लक्षात ठेवा, Fixed Mindset तुम्हाला मर्यादित ठेवतो आणि Growth Mindset तुम्हाला अमर्याद शक्यता दाखवतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, Anjanisut चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये सांगा तुम्हाला स्वतःमध्ये कोणता माइंडसेट जास्त दिसतो, फिक्स्ड की ग्रोथ. पुन्हा भेटू अशाच एका भन्नाट महत्त्वपूर्ण विषयावर चर्चेसाठी. तोपर्यंत मी Anjanisut विनायक तुमची रजा घेतो. धन्यवाद.
चांगल्या भविष्यासाठी चांगल्या विचारांची शिदोरी घेऊया. त्यासाठी Anjanisut आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.